आपण आता व्हिएतनाम, व्हिएतनाममध्ये हाव चैन मेन सिटी या सिटीमध्ये आपण या हॉटेलला बघत आहोत. इक्वाटोरियल या हॉटेलमध्ये हे फाईव्ह स्टार हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये आपण थांबलेलो आहे. जबरदस्त असं हॉटेल आहे. हो ची मिन सिटी बघत आहोत. फाईव्ह स्टार हॉटेल आहे. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपण तब्बल चार दिवस थांबणार आहोत. हा आनंद, फाईव्ह स्टारची लक्झरी सुविधा सगळं आपण या ठिकाणी आनंद घेणार आहोत. असं असणार हे सुंदर हॉटेल. या हॉटेलमध्ये भरपूर फॅसिलिटी आहे आणि ह्या हॉटेलमध्ये आपण <clears throat> ह्या व्हिएतनामची टूर करण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता थांबणार आहोत. हॉटेल मी थोडक्यात दाखवतो मित्रांनो. अतिशय सुंदर देखना नजारा आपल्याला बघायला मिळेल. ही एंट्री आहे, त्या साईडने एंट्री आहे, वेगळ्या वेगळ्या साईडने या ठिकाणी एंट्री आहे. एंट्री गेटमध्ये स्वागत, welcome. हे पाणी, हा नजारा हे बघत आहोत. क्रिसमस ट्री, अतिशय सुंदर नजारा. या ठिकाणी आपण आता एंट्री करतोय. सुंदर नजारा आला आहे, अप्रतिम नजारा बघत आहोत मित्रांनो. हॉटेल प्रत्येक मजल्यावर वेगळी वेगळी फॅसिलिटी आहे. लॉबी वेगळीच आहे. हे आमचा ग्रुप बघत आहोत. सुंदर नजारा, अतिशय सुंदर नजारा. तर आता आपण वर आमच्या रूमकडे चाललेलो आहोत. समोर <laughs> अतिशय देखणं दृश्य. आता या लिफ्टनं आपण वर चाललेलो आहोत.
लिफ्ट उघडलेली आहे. ह्या लिफ्टमधनं आता आपण आता आतमध्ये राधे राधे.
इंटरनॅशनल कॉल हे करावं लागतं.
अकराव्या मजल्यावर लिफ्ट आता आपण चाललेलो आहोत.
वरती गेल्यावर लागतो.
तर अकराव्या मजल्यावर आपण आलेलो आहोत. लिफ्ट उघडलेली आहे आणि सुंदर असा नजारा या ठिकाणी आपण बघत आहोत. आता आमच्या रूमकडे आपण जात आहोत. अतिशय सुंदर नजारा, इतक्या सुंदर रूम आहेत. हे फाईव्ह स्टार हॉटेलचा हा नजारा. या ठिकाणी मीटिंग वगैरे प्लॅनिंग करण्यासाठी असे हॉल आहेत दोन्ही साईडला. आणि आता आपण आपल्या रूमकडे जातोय. रूमचा बी नजारा मी दाखवतोय, अतिशय सुंदर नजारा. या ठिकाणी आता रूम आमचा हा अकराशे एकतीस नंबरचा रूम आहे. आता हे रूम उघडत आहे ॲटोमॅटिक. हा रूम बघत आहोत आपण, अतिशय सुंदर नजारा. ह्या रूममध्ये एंट्री केलेली आहे. हा रूम सुंदर, भला मोठा टी व्ही आहे. तर हा आमचा रूम, या रूममध्ये बघत आहोत आपण. असं सुंदर अगदी टेबल, खुर्ची, फॅन, पूर्ण ए सी टोटल आहे. अशा पद्धतीचा हा बेड आहे, सोफा सेट, सगळ्या फॅसिलिटी आहे. अतिशय सुंदर नजारा. आणि इकडे गॅलरी आहे. गॅलरीमधून आपण हा बाहेरचा आणि सिटीचा चेंगमई सिटी आणि तो नजारा आपण बघू शकतो. आता संध्याकाळची वेळ आहे, आपल्यापेक्षा एक दीड तासाचा फरक आहे. असं असणारं सुंदर दृश्य त्या ठिकाणी. ह्या सगळ्या आणि फॅसिलिटी, वॉशरूम, बाथरूम आहे या ठिकाणी बघत आहोत. अतिशय सुंदर.
इकडं टब वगैरे या ठिकाणी, इकडं आत सुंदर नजारा, मनसोक्त आनंद घेता येतो. असं असणार हे दृश्य. असे मोठमोठी कपाट आहेत आपले कपडे वगैरे ठेवण्यासाठी, सगळ्या फॅसिलिटी. इथे ह्याच्यामध्ये फ्रीज आहे, सगळं काय सुविधा फॅसिलिटी अप्रतिम अशा आहेत. तर निश्चित मित्रांनो हा व्हिडिओ आवडेल, हा एन्जॉय, हा आनंद प्रत्येकाला प्राप्त व्हावा अशी सदिच्छा शुभेच्छा. राधे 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 राधे.